आज आपण दोन किलो गव्हाची कुरडई कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. तर त्यासाठी मी इथे दोन किलो गहू घेतलेले. गहू हे मोजून घ्यायचं म्हणजे आपल्याला अंदाज मिळतो की आपण किती किलोच्या कुरडया बनवलेल्या आहे. स्वच्छ धुवून आपल्याला हे गहू पूर्ण दोन दिवस आपल्याला हे भिजत घालायचे. उन्हाळा चालू असल्यामुळे गहू पटकन भिजले जातात, व्यवस्थित आंबले जातात, त्यामुळे जास्त तीन किंवा चार दिवस भिज भिजत घालायची याला गरज वाटत नाही. तर इथे गव्हामध्ये भिजताना मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये गहू भिजत घालायचं, म्हणजे गहू फुगायला खूप भरपूर अशी जागा मिळते आणि गहू व्यवस्थित भिजले जातात. इथे रोज आपल्याला याचं दोन दिवस पाणी बदलायचं आणि नवीन पाणी घालायचं, असं आपल्याला दोन दिवस करायचं. तर दोन दिवस पूर्ण आपण भिजत घातलं होतं आणि आजचा तिसरा दिवस आहे. तर तिसऱ्या दिवशी तुम्ही इथे बघू शकता गहू किती छान भिजलं गेलेले. जेव्हा आपण भिजत घातलं तेव्हा त्याचा कलर लालसर होता, इथे एकदम पांढरा असा गव्हाचा कलर झालेला आहे आणि गहूसुद्धा व्यवस्थित भिजले गेलेले. हाताने जरी आपण बोटाने गहू दाबला तर त्यामधला चीक जो आहे तो लगेच बाहेर निघतोय. उन्हाळा असल्यामुळे गहू पटकन भिजला जातो, त्यामुळे तीन किंवा चार दिवस याला भिजत घालायची अजिबात गरज पडत नाही. स्वच्छ परत एकदा आपण दोन तीन पाण्याने इथे गहू धुवून घेतलेला आहे. बघू शकता एकदम पांढरा शुभ्र असा त्याचा कलर झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामधून आपण गहू इथे वाटून घेत घेणार आहे. जेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण गहू घालणार तेव्हा पाणी गहू बुडेल इतकंच पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं. तर इथे बघू शकता गहू पूर्ण बुडलेले आहे, पाणी थोडंसं वरती जास्त आलेलं आहे. इथे आपल्याला मिक्सरला चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे वाटून घ्यायचं, जास्त बारीक नाही वाटून घ्यायचं, तर असं चोथ्यासारखं आपल्याला गव्हाचं इथे वाटण करायचं, म्हणजे त्यातला फक्त आपल्याला इथे चीक काढून घ्यायचा. जर जास्त बारीक वाटला तर कुरडई लालसर होते. तर इथे तुम्ही बघू शकता एका पातेल्यात मी हे काढून घेतलेलं आहे चीक. त्याच पद्धतीने आपण सगळा गहू इथे वाटून घेतलेला आहे आणि हाताने पिळून आपल्याला हा चोथा साईडला घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता जोर लावून आपल्याला हा चोथा इथे पिळून घ्यायचा आहे, एकदम चोथा राहतोय. त्यानंतर ना हा चोथा आपण दुसऱ्यासुद्धा पाण्याने इथे धुवून घेणार आहे आपण, कारण त्यामध्ये चीक जो असतो तो शिल्लक असतो आणि दोन पाण्याने तो धुतला की त्यामधला पूर्ण चीक असतो तो आपला निघून येतो. तर या पद्धतीने आपण इथे सगळा गव्हाचा जो चोथा आहे तो इथे पिळून घेतलेला आहे. त्यामध्ये परत पाणी घालायचं आणि हाताने आपल्याला चोथा जरासा असा चोळून घ्यायचा, म्हणजे त्यातला चीक पूर्ण निघतो. तर तोही चीक आपण इथे काढून घेतलेला आहे. त्यानंतर ना आपल्याला इथे चीक गाळून घ्यायचा.
काय करतात माहिती आहे का, चीक कधी कधी आपली कुरडई लालसर येते, तर आपण गाळणीने गाळत असतो आणि गव्हाचा जो कोंडा असतो तो गाळणीमधून खाली छोटा छोटा बारीक जो असतो तो जातो, त्यामुळे कुरडई कधी कधी लालसर होते. पण गव्हाचा चीक आपल्याला नेहमी कपड्याने गाळायचा असतो. सुती कपडा घेतलेला आहे मी, ओढणीचा पांढरा, आणि पांढऱ्या कपड्यातून आपल्याला हा चीक इथे गाळून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने जो चोथा निघाला आहे तो सुद्धा आपल्याला इथे पिळून घ्यायचा आणि याच पद्धतीने आपण दुसरा जो चोथ्यातला चीक काढून घेतलेला आहे तो सुद्धा इथे गाळून घेतलेला आहे. चीक इथे आपण निवळायला ठेवणार आहे. एक रात्रभर आता चीक आपण निवळायला ठेवणार आहे. चीक निवळायला ठेवताना त्यामध्ये पाणी भरपूर घालायचं, म्हणजे पाण्यातून जो लालसर कलर जो असतो चिकामध्ये तो सुद्धा पाण्यामधून निघून येतो. तर रात्रभर हा चीक आपण इथे निवळायला ठेवला होता आणि तुम्ही वरती बघू शकता जर असा लालसर असा तवंग आलेला आहे, म्हणजे जो कलर आहे गव्हाचा तो वा वरती आलेला आहे. वरचं पाणी आपल्याला काढून फेकून द्यायचं आणि त्यानंतर ना चीक खाली तळाला एकदम जाऊन बसलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम पांढरं शुभ्र असा आपला चीक इथे झालेला आहे, लालसर दिसत नाही. हाताने चीक आपल्याला व्यवस्थित खलून घ्यायचा, मोकळा करायचा. आता इथे आपल्याला कुरडई बनवायची, तर कुरडई बनवताना कुरडई बनवताना आपल्याला एक भांडं घ्यायचं आणि त्या भांड्याने आपल्याला चीक इथे मोजून घ्यायचा. दोन डब्बे माझे जे ते चीक भरलेलं आहे. इथे आपल्याला पाण्याचं प्रमाण त्यामुळे समजतं. जर दोन डबे आपला चीक असेल तर इथे आपल्याला दोन डबे पाणी किंवा थोडंसं तुम्ही कमी जास्त जास्त करू शकता, अर्धा डबा तुम्ही इथे जास्त टाकू शकता. पण समजा आपण पहिलं मापाप्रमाणेच पाणी घ्यायचं आणि नंतर ना चीक शिजवताना आपल्याला जर कमी जास्त वाटला तर आपण थोडं थोडं गरम पाणी यामध्ये घालायचं. पाण्यामध्ये दोन चमचे मीठ घालून घेतलेले आहे. पाण्याला उकळी आली की आपल्याला जो चीक आपण मोजून घेतला आहे तो आपल्याला एकदमच चीक आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचा, थोडा थोडा अजिबात घालायचा नाही. एकदम घातल्यामुळे काय होतं, चिकाच्या गुठळ्या अजिबात होत नाही आणि थोडं थोडा घातला की आपल्याला हलवताना आपलं मागं पुढं होतं आणि पटकन त्याच्या गुठळ्या बनतात, तर ते मोडायला खूप मग आपल्याला मेहनत घ्यावं लागते. तर इथे तुम्ही बघू शकता अजिबात गुठळ्या चिकाच्या आपल्या झालेल्या नाही. थोडंसं पाणी जर आवश्यकता वाटली तर इथे गरम पाणी आपल्याला घालून घ्यायचं. चीक आपल्याला व्यवस्थित पळीने किंवा लाटण्याने इथे हटून घ्यायचा या पद्धतीने आणि झाकण ठेवून साधारणतः आपल्याला सात आठ मिनटं वाफेवरती चीक इथे शिजून घ्यायचा.
तर इथे आणि आदनमधनं चीक आपल्याला चेक करत राहायचा, किती शिजलाय, पाणी पाहिजे का नाही त्यामध्ये टाकायला, खाली लागलाय की काय, हे आदनमधनं आपल्याला चीक इथे चेक करायचा, हलवून घ्यायचं. आणि जर आपल्याला असं वाटलं की अजून थोडासा शिजायला पाहिजे तर परत एकदा आपण त्यावरती झाकण ठेवणार आहे दोन तीन मिनटासाठी. आणि त्यानंतर ना तुम्ही इथे बघू शकता चिकाचा जो कलर आहे तो बदलला गेलेला आहे आणि एकदम शिजल्यासारखा हा चीक इथे वाटतो. त्यानंतर ना आपण इथे कुरडई बनवून घेणार आहे. तर साधारणतः आपला चीक शिजायला इथे दहा पंधरा मिनटं सहज लागू शकतात बारीक गॅसवरती. सोऱ्यामध्ये आपल्याला चीक इथे भरून घ्यायचा आणि एका प्लास्टिकच्या कपड्या प्लास्टिकच्या कागदावरती मी इथे कुरडई करून घेणार आहे. पण कुरडईचा चीक जो असतो तो गरम असतो, म्हणून थोडंसं पाणी शिडकायचं कागदावरती, म्हणजे कागद आगडला जाणार नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने सहज अशा त्याच्या साकळ्या पडतात, ते मध्ये अजिबात तुटत नाही साकळ्या, एकदम व्यवस्थित आपल्या कुरडया इथे पडतात आहे. आणि कुरडया शक्यतो आपल्याला तीन वेड्यांच्याच करायच्या, म्हणजे त्या पटकनी वाळल्यासुद्धा जातात आणि व्यवस्थित फुलतातसुद्धा. तर दोन किलोच्या आपल्या गव्हाच्या इतक्या कुरडया इथे बनवून तयार झालेल्या आहे. मी थोड्याशा त्या मोठ्या केलेल्या आहे, छोट्या करण्यापेक्षा मी मोठ्या केल्या आहे, पण तुम्हाला हवा तर तुम्ही त्या छोट्या छोट्यासुद्धा इथे करून घेऊ शकता. आता आपल्याला उन्हामध्ये कडकडीत अशा वाळून घ्यायच्या. एक दिवसात आपली कुरडई व्यवस्थित वाळली जाणार आहे, कारण ऊनच तेवढं कडक आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक दिवसात आपली कुरडई व्यवस्थित वाळली गेलेली आहे. पांढरं शुभ्र अशी कुरडई आपली इथे बनवून तयार झालेली आहे. साकळ्यासुद्धा आपल्या तुटलेल्या नाही, व्यवस्थित साकळ्या अशा दिसतात आहे. इथे मी तुम्हाला ते तळूनसुद्धा दाखवणार आहे की ती किती फुलते आणि किती पांढरं शुभ्र होते. तर इथे तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल एकदम गरम झालं की त्यामध्ये कुरडई घालायची. इथे बघू शकताय कुरडई किती फुगली आहे आणि एकदम पांढरं शुभ्र अशी झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम पांढरं शुभ्र आणि केलेल्या कुरडईपेक्षा तिप्पट इथे ती फुगली गेलेली आहे. तर अशा पद्धतीने आज आपण गव्हाच्या दोन किलो गव्हाच्या कुरडया कशा बनवायच्या ही रेसिपी बघितलेली आहे. साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. तर इथे एकदम पांढरं शुभ्र आणि किती फुललेली आहे तुम्ही इथे बघू शकताय. कच्ची करडई आणि कुरडई आणि आपण तळून घेतलेल्या कुरडईमध्ये किती फरक आहे, चौपट फुलली गेलेली आहे. तर अशा पद्धतीने कुरडयांची रेसिपी मी तुम्हाला दाखवली, ती कशी वाटली ते सुद्धा सांगा आणि आवडली असेल तर लाईक.